S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. संगमनेर शहरातील मार्केट यार्ड समोर मालदाड रोड रस्त्यालगत बळीराजा पशु औषधालय अँड होलसेलर या जनावरांच्या आणि पोल्ट्रीच्या औषधांच्या दुकानाचं उद्घाटन मैथिली सत्यजित तांबे यांच्या हस्ते पार पडलंय. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक संचालिका अक्षता धनंजय रहाणे यांनी केलं. तर या कार्यक्रमाला सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात कारखान्याचे माजी संचालक शांताराम कढणे, तालुका दूध संघाचे माजी चेअरमन आर बी रहाणे, राजहंस दूध संघाचे संचालक डॉक्टर पी बी पावसे, सरपंच भाऊराव रहाणे, उद्योजक विवेक कासार, सामाजिक कार्यकर्ते नामदेव थिटमे, उत्तमराव पवार यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. सर्वांचे आभार धनंजय उत्तम रहाणे यांनी मानले, तर सूत्रसंचालन प्राध्यापक संदीप सातपुते यांनी केलं.
आमच्या चंदनापुरी गावचे सुपुत्र माननीय धनंजय उत्तम रहाणे हे आमच्यावाले वर्गमित्र आहे आणि खऱ्या अर्थाने दहावी, बारावी आणि इतर पुढचं शिक्षण केल्यानंतर त्याने इकडे तिकडे बाकीची दुसरी नोकरी न शोधता खऱ्या अर्थाने आपल्याला जो देशाचा कणा आहे पशुधन व्यवसाय, जो काही या ठिकाणी महत्वाचा या शेतकऱ्यांचा व्यवसाय आहे, या व्यवसायामध्ये या ठिकाणी चांगल्या पद्धतीची सेवा देऊन शेतकऱ्याचे जीवनमान कशा पद्धतीने वृद्धिंगत होईल आणि शेतकऱ्यांना या ठिकाणी आपल्या मार्गदर्शनातून कशा पद्धतीने लाभ भेटेल या उद्दिष्टाने खऱ्या अर्थाने त्याने आपल्या व्यवसायाच्या निर्माणातून जे पशु औषधालय आहे या माध्यमातून वेळोवेळी गावागावाला प्रत्येक मेडिकलला व्हिजिट देऊन या ठिकाणी प्रत्येक शेतकऱ्याच्या गोठ्यावर जाऊन प्रत्येकाच्या सुखदुःखात आणि शेतकऱ्यांच्या पशुधनाच्या वृद्धिंगत व्यवसायामध्ये कशा पद्धतीनं पुढाकार घेता येईल या पद्धतीचं नियोजन केलं आणि प्रत्येक शेतकऱ्यासाठी, दूध उत्पादकासाठी आणि पशुधन व्यवसायासाठी चांगल्या पद्धतीचं कन्सल्टिंग म्हणून या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं नियोजन केलं आणि चांगल्या पद्धतीचं जे काही कमी कॉस्टचे आणि चांगल्या पद्धतीचे रिझल्टचे औषध आहे ते सगळ्या पद्धतीनं शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं नियोजन केलं. आणि ही सर्व सेवा करत असताना आज रोजी या ठिकाणी बळीराजा पशु औषधालय अँड होलसेलर या दुकानाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खऱ्या अर्थाने एक चांगल्या पद्धतीचं एक सेवा देण्याचं काम आज या मालदर रोड या ठिकाणी चांगल्या भव्य दिव्य दालनामध्ये या ठिकाणी या बळीराजा पशु औषधालय अँड होलसेलर या दुकानाचं उद्घाटन या ठिकाणी आज होत असताना आम्हाला खऱ्या अर्थाने सर्व चंदनापुरी ग्रामवासियांना खूप मोठा आनंद होत आहे. कारण आमच्या गावचा एक सुपुत्र आज या तालुक्याच्या ठिकाणी येऊन या संपूर्ण संगमनेर तालुक्यातील सर्व जनतेला, सर्व पशुधनांच्या व्यावसायिकांना एक चांगल्या पद्धतीची सेवा या ठिकाणी देण्याचं दालन या ठिकाणी त्यांनी खोललेलं आहे. मला एक धनंजयकडून एक शाश्वती आहे की धनंजय या ठिकाणी ज्यावेळेस हे काउंटर सांभाळेल आणि सांभाळण्याच्या नियोजनातून ज्यावेळेस पशुधनाच्या माध्यमातून जे काही लोकांना सेवा देणार आहे, ही सेवा अतिशय चांगल्या पद्धतीने देईल आणि प्रामाणिकपणे देईल, यात कुठल्याही पद्धतीची शंका नाही. कारण का गावात देखील आणि पंचक्रोशीत देखील त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सेवा दिली. आणि आजच्या या उद्घाटन प्रसंगी खऱ्या अर्थाने संगमनेर तालुक्याचे लोकनेते माननीय नामदार बाळासाहेब थोरात हे देखील माजी कृषी मंत्री म्हणून या ठिकाणी राहिलेले आहे. खऱ्या अर्थाने त्यांना या दुकानाच्या उद्घाटनाचा मान धनंजयने दिला, त्यांच्या परिवाराने दिला, याबद्दल मी त्यांच्यावर या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मी माझ्या चंदनापुरी गावातील विविध संस्था, पतसंस्था, सर्व संचालक मंडळ, सर्व शेतकरी बांधव, पशुधन व्यावसायिक सर्वांच्या माध्यमातून आणि ज्या काही चंदनापुरी गावातील जे काही दूध संकलन केंद्र आहे या सर्वांच्या माध्यमातून मी धनंजय आणि धनंजयच्या परिवाराला या बळीराजा पशु औषधालयाच्या दुकानाच्या ओपनिंगसाठी या ठिकाणी खूप सारे शुभेच्छा देतो आणि त्याचे पुढील या ठिकाणी भावी आयुष्य जे काही आहे हे अतिशय चांगल्या पद्धतीनं शेतकऱ्यांच्या समाधानासाठीच जावं.
दिवाळीचा अ, आपला जो सण आहे त्याबद्दल मी सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो. आज अ, शनिवार दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी माझ्या या नवीन दालनाचं म्हणजे बळीराजा पशु औषधालय याचं मी आज ओपनिंग करत आहे. ऍक्च्युली ह्या क्षेत्रामध्ये मी जवळपास चौदा वर्षापासून जी शेतकऱ्यांसाठी जी सेवा आहे, म्हणजे मी एका रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून एका कंपनीमध्ये काम करत होतो, तर त्यामध्ये मी माझ्या कंपनी थ्रू किंवा माझ्या ज्या नॉलेजनुसार मी आतापर्यंत शेतकऱ्यांना असेल किंवा डॉक्टरांना मी आतापर्यंत जी सेवा दिली ती सेवा मी आता जी शेतकरी आपले जे आहेत, जो आपण त्याला बळीराजा म्हणतो, कारण मी दुकानचं नाव पण बळीराजा ठेवलंय, कारण मी बळीराजांसाठी म्हणजे शेतकऱ्यांसाठी होलसेल विक्रेता म्हणून या मार्केटमध्ये उतरलो आहे. कारण आपल्या देशाचा कणा हा आपला शेतकरी आहे आणि शेतकऱ्यासाठी आपण ही जेव-, जेवढी काही सेवा करू ही फार कमी आहे. त्याच्यासाठी मी आज या ठिकाणी बळीराजा अ, पशु औषध होलसेलर हे दालन आपल्या मार्केट यार्डच्या समोर मालदो रोड या ठिकाणी अ, आज दिनांक रोजी चालू करीत आहोत. तर धन्यवाद. आणि अजून एक या माध्यमातून मी असं, असं शेतकऱ्यांसाठी किंवा बाकी लोकांसाठी सांगाल, एक वेळ अवश्य माझ्या या दुकानासाठी भेट द्यावी.
चंदनापुरीचे तरुण उद्योजक धनंजय रहाणे यांनी हे जे जनावरांच्या औषधांचं जे दालन उभं केलेलं आहे, खरं तर काळाची गरज म्हणून हे अत्यंत या तालुक्यासाठी गरजेचं आहे. कारण सहकार मानसी दादांच्या आशीर्वादाने जो दूध धंदा या तालुक्यात उभारला गेला आणि त्याचं अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आमदार बाळासाहेब थोरात साहेब, तांबे साहेब, सत्यजित दादा यांच्या रूपानं त्यांच्या कार्यातून हे जे हा जो दूध व्यवसाय वाढलेला आहे आणि या दूध व्यवसायामध्ये जनावरांची देखभाल करण्यासाठी जे काही औषधोपचार करण्यासाठी आज काळाची गरज म्हणून इथं हे औषधांचं दालन उभारलं जात आहे. मी आमदार बाळासाहेब थोरात साहेब, आमदार माजी आमदार तांबे साहेब आणि शिक्षक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित दादा तांबे यांच्या सर्वांच्या वतीनं या नवीन दालनाला शुभेच्छा देतो.
माजी आमदार बाळासाहेब थोरात साहेब, माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे, नाशिक पदवीधरचे आमदार सत्यजित दादा तांबे, दुर्गाताई तांबे व समस्त थोरात आणि तांबे परिवारातर्फे रहाणे परिवाराला खूप खूप शुभेच्छा देते. तुमचा बिझनेस खूप खूप मोठा व्हावा आणि तुमच्या माध्यमातून भरपूर लोकांना मदतही व्हावी.
या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी उत्तम किसन रहाणे, रामनाथ किसन रहाणे, प्रकाश किसन रहाणे, प्रथमेश संजय रहाणे आणि रहाणे परिवारानं विशेष परिश्रम घेतलेत. कार्यक्रमाला कृषी क्षेत्रातील अनेक मार्गदर्शक, आप्तेष्ट, स्नेही, नातेवाईक मोठ्या संख्येनं हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.